आज आहे झेंडावंदन आणि मी चालले पप्पाला घेऊन माझ्या शाळेत.
आणि एवढा उशीर असतो का रे कृष्णा शाळेत जायला? आपल्याला 7:20 ला जायचं होतं, 7:25 झाल्या की र. आणि शाळेचा ड्रेस घालायचा असतो, तू रंगीत कस काय घातला? कृष्णाचा शाळेचा नवीन ड्रेस अजून म्हणजे अवेलेबलच झाला नाही, शाळेनेच दिला नाही अजून, म्हणजे त्यांनी सांगितलं नाही, त्यामुळे पोरं असेच जातात रंगीत ड्रेस वगैरे घालून. ज्यांच्याकडे जुना आहे तो जुना घालून जातात, पण आता कृष्णाचा जुना झालाय आणि फाटलेला पण आहे, त्यामुळे तो काय ड्रेस घालत नाही. तर ह्याच्यावरतीच आता मी त्याला घेऊन चाललोय झेंडावंदनला. आणि तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कृष्णा, शुभेच्छा दे.
खूप खूप शुभेच्छा.
खूप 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 शुभेच्छा. बघ सगळे पोरं कशी नटून थटून चालल्यात गाडीवरती आणि आपण चाललो या पॅन्ट वर करून. पॅन्ट वर का केली तू?
खाली.
खाली येते का? मग तिला वर बांधून ठेवायची का? होय कृष्णा? चला, कृष्णाच्या शाळेपाशी पोचलोय आम्ही, पण विषय असा झाला, <laughs> सगळी शाळा भरली या. हे बघा मित्रांनो, सगळी शाळा भरली भरली की कृष्ण शाळा तो सगळी सलामी बिलामी देते. तर आता कस काय तुला लवकर उठायला होत नाही का? तुला लवकर उठ म्हणत असतो रोज, लवकर उठतच नाही तू. आता काय करायचं? आता हान त्याला आपल्याला एकतर शाळेचा ड्रेस नाही घातला तो, वरनं उशीर केलाय, 10 मिनिटं लेट झालं, 10 मिनिटं. 7 वाजता इथं पाहिजे होतो आपण, तू 7 वाजता हातोरणात होता. आता काय करायचं? बघू लांबनं कार्यक्रमात जाऊ का जायचं आत? आतमध्ये जायचं, जायचं का? काय म्हणलं मिस? इथंच बस म्हणल्या काय? फायनली आम्ही जाऊन आलो, पण कृष्णाच्या स्कूलमधले कोणच आले नव्हते बहुतेक. कृष्णा, तुझ्या वर्गाला सुट्टी दिली, सुट्टी दिली तुझ्या वर्गाला. मी आत्ता मेसेज बघितला, तुझ्या वर्गाला LKG, HKG, nursery ह्या तीन वर्गाला सुट्टी दिली, म्हणजे तुला आज सुट्टी होती. मोखरच ताण काढला. बरं असं द्या, आलो आपण शाळेमध्ये आणि बघितलं पण झेंडावंदन आहे की नाही? हं?
तर असा विषय झाला आज कृष्णाचा. तर कुठे जायचं मग आता? स्केटिंग बूट घ्यायचं का? हा, तर चला आता कृष्णाला आपण स्केटिंग बूट बघायला जाऊ. त्याची खूप दिवसाची इच्छा आहे, मला स्केटिंग बूट पाहिजे, स्केटिंग बूट पाहिजे. तर चल कृष्णा, स्केटिंग बूट आणू हा? आज आमचा पचकाच होतो या. शाळेमध्ये कृष्णाला पण सुट्टी होती. शाळेत गेल्या मेसेज बघितला मी. आम्ही माघारी आलो थोडासा बघून कार्यक्रम आणि नंतर स्केटिंग बूट घ्यायला गेलो तर दुकानं सकाळ सकाळ बंद आहेत. आता किती, 7:45 तर वाजल्या आता. तर आता चला, झेंडा घेतो आणि घरावरती आपला लावतो मस्तपैकी. झेंडा वंदन घरीच आपण करू कृष्णाचं, होय? हा, तसं पण शाळेमध्ये सांगितलंय. काय सांगितलंय?
झेंडावंदन घरी करायचं.
घरी करायचा आणि फोटो पाठवायचा, हे पण सांगितलंय ना? हो का, असा झेंडा पाहिजे. हो बघ, हे मुलगा बघ कसा झेंडा घेऊन उभा राहिलाय. हा, घरी आलो, हे बघा झेंडा आणलाय आता मस्तपैकी. तर कृष्णा, आता झेंडा कुठं फडकवायचा? आपल्या घरावरती ना? ओकेच. चलो, अभी घरावरती झेंडा फडकने का, सलामी देने का. औ चला, मोठा आहे केला का झेंडा? अरे त्याचं ते ही जरा लय लूज आहे का रे ही? हा ना, पाईप आहे का? लय लूज आहे का ही? ह्याला काहीतरी लाकूड बिकूड बसवतो का? बघ बरं लाकूड त्याच्या मापचं वगैरे.
दादाने झेंडा आणलाय. आता घराला पण इथे गॅलरीत बांधायचा आहे. चल जाऊया दादा. करेल. आता घरावर झेंडा लावलाय.
आणि काय करणार या झेंड्याचा?
फोटो काढून शाळेत पाठवणार आहे.
हा चल मग तुझा फोटो काढू. येऊ वाव पिऊ, तू वाव म्हणली. आता काढले की तुझे फोटो मस्त निघले हा. घोषणा दे की मोठ्याने, भारत माता की जय म्हण.
साऱ्या जगात आहेत पप्पा माझे महान.
हे पूर्ण सॉन्ग बघा तुम्ही, फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलवर, भारत देश महान.